वेगळ्या वेगळ्या टीम आहेत खंडणी मागणाऱ्या वेगळ्या टीम खून करणाऱ्या वेगळ्या त्यांना घेऊन पाहणाऱ्या वेगळ्या पैसा पुरवणारी वेगळी टीम यांना झोपायला घर देणारी वेगळी वेगळी टीम यांना या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून नेण्यासाठी वेगळी टीम डाके टाकणारी वेगळी टीम तसे आहेत त्यांच्यावर छेडछाडी करणाऱ्या वेगळ्या टीम म्हणजे माणसाला मानसिक खच्चीकरण करायचं जर एखादा विषय त्यांचा नाही ऐकला तर म्हणून ह्या सुद्धा छेडछाडीच्या वेगळ्या टीम आहेत बलात्कार करणाऱ्या वेगळ्या टीम आहेत सुद्धा गुन्हे त्यांच्यावरती आहेत चोऱ्या करणाऱ्या वेगळ्या टीमा तीनशे सात करणाऱ्या वेगळ्या टीमा आणि यांना सांभाळणारा ह्या भयंकर टीमा आहेत ज्यांनी खंडणी मागायला पाठवलं सगळ्यात मोठा गुन्हेगार ज्यानं खून करायला लोक पाठवले पाठवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे खून करणाऱ्या पेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा संघटित गुन्हेगारी करायला लावणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे तो अगोदर जेलमध्ये गेला पाहिजे आणि हा समाज शांत एवढ्यासाठी की मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय याच्यातला एकही सुटणार नाही म्हणून लोक शांत आहेत का रे बाबा मुख्यमंत्री साहेब यातला एक सुटला सामना मात्र आमच्या संघ हे तुम्ही कधीच विसरायचा नाही आमच्यावरती विश्वास ठेवणार हे सुद्धा संस्कार आहेत एकदा विश्वास झाला तर त्याला रस्त्यावर सुद्धा आम्ही सांगतो हे सरकारनं पाठीमागे सुद्धा बघितलेलं आहे आणि पुढे पण लक्षात ठेवावं खंडणीतला आणि खुनातला एकही आरोपी सुटता कामा नये आणि या दोन्ही टीमला खंडणी मागणाऱ्या आणि खून करणाऱ्या टीमला सांभाळलं कुणी त्यांचे फोन त्या आठ आठ दिवसात किती वेळ झाले यांनी एकमेकाला कुठली साथ दिली हे चार्जशीट मध्ये येणं गरजेचं आहे नसता तुम्ही म्हणताल की आम्ही आरोपी अटक केले त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले परंतु तो तपासात आलाच नाही तरी फसवणूक ज्या दिवशी आम्हाला असं वाटेल की यातला आरोपी सुट्टे किंवा ही सगळी शंभर दीडशे लोकांची साखळी धरली जाणार नाही त्या दिवशी आम्ही राज्य बंद पाडला म्हणून समजायचं हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवा कारण ही लहान घटना नाहीये ही खूप मोठी घटना आहे त्यामुळं या कुटुंबाला शंभर टक्के न्याय घेतल्याशिवाय आपण कोणी हटणार नाही आणि सूर्यवंशी कुटुंबाला सुद्धा न्याय दिल्याशिवाय आपण हटणार नाही फक्त जागरूक राहा या महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनाही सांगतो मराठ्यांनाही सांगतो गाफील राहायचं थोडं आता बंद करा सावध पावित्रा घ्यायचं शिका समोरचा गोड बोलून डावं टाकतोय डावं ओळखायचं पुढच्या काळात मराठ्यांनी शिकलं पाहिजे की कोण कसा डाव टाकतोय त्याचं षडयंत्र आपण कसं तोडायचं याबाबत आपण हमेशा सतर्क असलं पाहिजे सावध असलं पाहिजे यांना कोणती चाल खेळू द्यायची नाही यांनी टाकलेली चाल तोडायचं काम आपण करायचं शेवटी एक लक्षात ठेवा आपला न्याय आपल्याला घ्यावा लागतो राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असत पण ज्या वेळेस अस्मितेवर घाला येतो ज्या वेळेस हे कुटुंब उन्हात पडत ज्या वेळेस ले, ले, एक लेख टाहून फुरते एक भाऊ न्यायासाठी वन वन न्याय मागत येतो त्यावेळेस त्यांच्या पाठीशी उभा समाजाने माय मायबाप म्हणून गरजेचं असतं अशी वेळ कोणावरती येऊ नये असा काळ आणि असं महासंकट कोणावरती खरंच येऊ नये हे राजकारण करायची जागा नाहीये हे राजकारण चार दिवस केलं जात नाही केलं जात परंतु देशमुख कुटुंबावरती जी वेळ आली ना ही कुठल्याच राज्यातल्या कुटुंबावर येऊ नये आज आनंदी असणारा सुखी असणारा संसारात माती काढली गेली आज त्या सगळ्या कुटुंबात घरात आनंद होता आज हे लेकर आपला बाप आपल्या दारात आलेला रोज बघत होते त्याला त्या घरात आणि त्या उमऱ्यात बाप येताना दिसत नाहीये तुम्हाला आम्हाला बोलण्यापुरता ठीक आहे भाषणापुरता ठीक आहे पण एकदा तरी काजाला हात लावून बघा ही घटना साधी होती झालेली नाहीये आज वनवास आलाय त्या कुटुंबावरती कुटुंबाला काय करावं कळत नाहीये दोन मनस्थितीतून ते कुटुंब चाललंय इतकी भयान आणि विदारक परिस्थिती त्या कुटुंबाची झाली ती जर आपल्या कुटुंबाची झाली असती तर आपण शांत बसला असतो का हा प्रश्न प्रत्येकानं राज्यातल्या मराठ्यांनी स्वतःला विचारा अशी वेळ कोणावर येऊ नये आणि पुढच्या काळात येऊ द्यायची नसत तर या धनंजय मुंड्याच्या टोळ्या आपल्याला संपवाव्या लागणार आहेत त्याशिवाय चालणार कारण यांनी ह्या हो टोळ्या उभा केल्या कारण त्याचं नाव आपण कधी घेत नव्हतं पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशन मध्ये जाऊन धमकी देण्यात आली त्या वीस दिवसानंतर आपण त्याने त्याचे लोक शांत केले नाही म्हणून त्याचं नाव घ्यायला सुरुवात केली कारण तो त्याच्या लोकांना थांबवतच नाहीये याचा अर्थ असा होतो की तुमची मुख संमती आहे तुम्ही काय पण करावी तुमच्या पाठीशी इतके भोळे आता आम्ही सुद्धा राहिलेलो नाहीयेत आम्हाला आमच्या समाजाला कुठल्या पद्धतीने न्याय द्यायचा इथपर्यंत आम्हाला कळत आहे तुम्ही जाणून बुजू किती जाती विष काय लागला हे आम्हाला कळत आहे तुम्ही मीडियात कोणती भाषा बोलता आणि जनरल बसल्याच्या नंतर कोणती भाषा बोलता तेवढी आपल्याला आम्हाला आहे तुम्हाला वाटत असं आम्ही खूप ताकदवर आहेत पण एकदा जर मराठा बिथरला तर तो एक टोळी चटणीला सुद्धा फोरणार नाही ही धमकी नाहीये हे सत्य आहे तुम्ही जर तुमच्या टोळ्या लाभार्थी टोळ्या जर रस्ता रोको करत असतील मोर्चे काढत असतील आंदोलन करत असतील तर हे राज्यात वेगळा पायंडा पडायला लागला या राज्यात कधी मराठ्यांनी किंवा पंचायत जाती आतापर्यंत आरोपीच्या बाजून आंदोलन केलेलं मला तरी आठवत नाही या राज्यावरती आणि या लोकांवरती संस्कार आहेत त्यांनी कधीच असा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला नाही या आरोपीच्या बाजूला मोर्चे काढावे पण आता अशी शक्यता दिसायला लागली की या धनंजय मुंड्याच्या टोळीनं मोर्चे काढायला सुरुवात केली आता इथून पुढे जर आरोपीना काही केलं तर लोक आपण आपल्या जातीच्या आरोपीच्या बाजूला मोर्चे काढायला आता सुरुवात करणार आहेत कारण रूढ तुम्ही पाडली कोण जातीवाद नाही करत दाखवून द्या कोणी जातीवाद केलाय एकदा समोर येऊन दाखवा आम्ही कोणता जातीवाद केला जातीवाद कोणी करत नाही कधी आम्ही हजाराला बोललो नाही कधी धनगराला बोललो नाही कधी दलित मुस्लिमांना बोललो नाही कधी ओबीसीला बोललो नाही कधी मायक्रो ओबिसीला बारा बोलायचं दारांना आम्ही कधी बोललो नाही पण जे टोळी चुकीचं काम करायला लागली तिला बोलायचं नाही का तिला का असा नंगा नाच करू द्यायचा का लोकांचे लेकर तापू द्यायचे लोकांच्या मुलीच्या छेडछाडी करू द्यायच्या तरीही तुमच्या जर गुंडाच्या टोळीला बोलायचं नाही म्हणल्याच्या नंतर तुम्ही हा नवीनच पायंडा राज्यात पाडायला लागला घटना नाहीये तरीही तुम्ही त्या कुटुंबाच्या बाजूला बोलायचं सोडून तुम्ही आरोपीच्या बाजूला बोलायला लागलात हे मात्र तुमच्या चुकीचं पाऊल कारण ह्या धनंजय मुंड्याच्या टोळीमुळे त्यांच्या जातीची त्यांच्या समाजाची त्या जिल्ह्यात पळत होती मान सन्मान होता जी सगळी प्रत याच्या टोळीनं त्यांची घातली त्यांना खाली मान घालून चालायची वेळ लागली कारण खुणं करून जर तुम्ही त्याच्या पाठीशी उभारायला लागले त्याच्यामुळे ही पायंडा चांगला नाहीये कोणी जातीवाद करत नाही आणि करायची कोणाला गरज पण नाहीये परंतु तो टोळीच्या विरोधात बोलावं लागणार आहे आणि तिला रोखावं पण लागणार आहे त्याने जर पुढच्याही काळात रोखलं नाही तर टोळीच्या बद्दल आपल्या सगळ्या जनतेला विचार करावाच लागणार कारण ते जास्तीत जर मस्तीतच येणार असले ते जर थांबणारच नसले तरी हा अवघड विषय होईल पुढच्या वरती पुढचे संकट टाळायचे असतील तर पुढच्या काळात त्या गुंडाच्या टोळ्या थांबवणं गरजेचं आहे म्हणून एकजूट राहत जा हाक मारल्यावर येत जा असू द्या सर्व पक्षी असू द्या कशाच असू दे सर्व पक्षीय म्हणलं काही जण लेकर आता का काय करावं मलाही कळत कर नाही असूदला तरी असू द्या एखाद्या लेखीच्या हकीला मान द्यायचं शिका लेख बादर टाव फोटे साथी माझ्या बापाच्या न्यायासाठी तुम्ही या तर आपण आलं पाहिजे आपण नाही मान सन्मानाचा विचार केला पाहिजे खाली जागा मिळाली नाही तर वर मिळालं नाही तर नाही मिळाली तरी चालत पण इथून पुढचा पायंडा मान सन्मानासाठी नाही तर न्यायासाठीच पडला पाहिजे त्यासाठी निव्या तिथं बसायची तयारी आपण ठेवली पाहिजे न्याय आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे तरच या तर जुटीला या एकजुटीला काही किंमत नाही तुमच्या माझ्या संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे त्यासाठी आपण सगळ्यांनी पुढच्या काळात जे का जे आपल्या समोर आणखी प्रकारे येतील ते पाहून आपण पुन्हा एकजूट राहू आणि या कुटुंबाला न्याय देऊ एवढीच विनंती